कपडे कालचे तसेच आहे, घरात कोणी नाही आहे. हे साडी इकडे टाकलेली आहे कारण काल कपडे ओले होते, थोडा पाऊस आला होता आणि भांडे घासलेले आहे. आता हे जे घट आहे ते मला आज काढायचं आहे कारण दसरा काल झालेला आहे आणि आज आपली एकादशी आहे. तर आता हे मी घट काढणार आहे इकडून आणि हे साडी आता वर नेऊन टाकायचं आहे कारण आता थोडंसं ऊन पडलेलं आहे. आणि हे भांडे जे आहे, काल आमच्याकडे पाणी नव्हतं ॲक्च्युली, पाणी नसल्यामुळे ना रात्री भांडे नव्हते घासलेले, म्हणून आज सकाळी सगळं भांडे वगैरे आवरलं, मुलांचं टिफिन झालं, घर वगैरे झाडून आंघोळ करून मग सकाळची आरती झाली महाराजांची आठ वाजताची, ते झालं. आता त्यानंतर आज एकादशी आहे म्हणजे पिंपळाच्या झाडाला पाणी टाकून आले आणि त्यानंतर आता आपलं जे घरचं काम आहे ते आपण करून घेऊया. आता पूजा ॲक्च्युली नाश्ता झालेला आहे, मग तिचे पप्पा पण गेलेले आहेत बाहेर, मुलं गेले स्कूलला, आता मी एकटी आहे. आता मला घट आहे तो काढून घ्यायचा आहे, मंदिर व्यवस्थित सगळं सामान काढून घ्यायचं आहे. त्यानंतर कपडे वगैरे धुवायचे, हे सगळे जे थोडे ओले कपडे आहेत ते थोडंसं इकडे मी लावलेले कुकर आणि इकडे ना मी शाबू थोडंसं भगर आणि थोडंसं शाबू भिजवलेलं आहे. आहे एकादशी, तर एकादशीचा परत उपास असतो. काल गुरुवार होता म्हणून उपास होता, परत <clears throat> जे नवरात्र होते नवरात्रीचे उपास होते म्हणून थोडंसं भगर वगैरे भिजव घातलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये बटाटे लावलेले, बटाटे लावलं तर काय होतं की मला पण जे भगरीचे डोसे बनवणार आहे मी त्याच्यासोबत मला पण भाजी बनवली जाईल आणि मुलांसाठी जे आहे किंवा त्याच्या पप्पासाठी जे आहे आज मी टमाटा आणि बटाटा दोन्ही मिक्स याची भाजी पातळ बनवणार आहे, कारण मी आज भात बनवणार नाही, कारण एकादशीमध्ये भात खायचं नसतो हे भरपूर जणांना माहिती असतो. कोणी नियम पाळतो कोणी नाही पाळत, पण शक्य झालं तर नाही करायचं. एकादशी असंही माझा उपवास असतो. मग आज संध्याकाळी जे आहे त्यांना दिरडे बनवून देईल मी मस्तपैकी, काहीतरी चमचमीत असले ना मग भाताची गरज नाही आहे. तर आता मस्त जसं पावभाजीची भाजी बनवतो ना आपण तसं बनवणार आहे मी आता ह्याची भाजी एकदम पावभाजी स्टाईलमध्ये. आणि पावभाजीच म्हणलं तरी चालेल, पावभाजी मग पावासोबतच खायचं असं काही नसतं, पाव काही चांगलं हेल्दी नसतो, ते आपण चपातीसोबतसुद्धा जेवू शकतो. तर मी आता ते बनवणार आहे. आणि त्यानंतर मला पण थोडी भाजी काढून घेईल वेगळी, कारण एकादशी जेवणं नसतं, मग सकाळ म्हणजे दुपारी एक वाजता आणि परत संध्याकाळी झोपताना थोडंसं पोटात एक दोन डोसे बी गेले ना मग थोडं बरं वाटतं, कारण असंही काहीतरी खातच असतो आपण. एकादशी उपास पूर्ण तरी असंच करत नाही निरंकार, तर त्यासाठी मग दुसरा शाबू हे ते खाण्यापेक्षा आता डोसे करू आपण, मग भाजी पण दोघांची होऊन जाईल. चला आता मी पूजा वगैरे काढून घेते. आता हे बटाटे आहे, थोडंसं अजून एक दोन सिटी होऊ देऊया, त्यानंतर ही गॅस मी बंद करून टाकेल आता.
बंद झाला, आता मी कामं आवरते. चला, श्री स्वामी समर्थ. हे काल एकादशीला नारळ फोडलेलं होतं, त्याची मी आज चटणी बनवणार आहे टेस्टी. छान आलेले, एकदम मस्त आलेले. मग ह्याचं ना ज्यूस करायचं, पण आज एकादशी आहे मग मी आज काही करणार नाही, कारण ते आहे तर ज्वारी धान्यच आहेत ना ते, तर आज नाही करणार, उद्या करून दाखवते मी तुम्हाला की त्याचा ज्यूस कसं करतात. कडकण एकदम नरम झालेली, पुरी पुरी झालेली आहे, गोडपुरी. आणि अजून फ्रेश आहे पाणी, तर ह्यांना आपण खाऊन टाकता येईल आता. बघा, याच्यामध्ये पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे, पूर्ण पाणी गळून गेलेलं आहे. हे जे आहे ठेवू आपण तसंच.
चला आता जे हे घट आहे मी तोपर्यंत बाहेर नेऊन ठेवते आणि याचा आपण नंतर ज्यूस पाहूया. खूप हेल्दी ज्यूस राहतं हे. ॲक्च्युली मला व्हिडिओ टाकायला थोडंसं वेळ झालेला आहे, खूप उशिरा झालेला आहे मला माहिती आहे, पण सॉरी हां. आणि माझं पण काहीतरी काम चालू आहे जे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी. ते काय आहे त्याच्यामध्ये मी थोडीशी आता बिझी आहे. मी एक कंपनी जॉईन केलेली आहे, रियांश कंपनी म्हणून, आणि त्याबद्दल घरी बसून आपण जे सर्व काही महिला आहे घरी बसून आपल्याला कसं पैसे कमवता येईल याबाबत मी तुमच्यासोबत माहिती शेअर करणार आहे. आणि त्याबाबत माझी थोडीशी ट्रेनिंग चालू आहे. झूम मीटिंग असतात, ट्रेनिंग असतात, त्याचे खूप काही कामं असतात, त्यामागे थोडंसं त्यामुळे ना मला एडिटिंगचा वेळ मिळालेला नाही आहे. पण ही जी संधी आहे मी शिकणार आहे, मी शिकत आहे आणि त्यासोबत तुमच्यासोबतही मी नक्की पूर्ण शेअर करणार आहे, जेणेकरून की जे घरी महिला बसतात तर त्यांना कसं पैसे कमवता येईल या रियांश कंपनीमधून. इतकं खूप छान आहे. मी खूप म्हणजे परत एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, काही एका व्हिडिओमध्ये अशा काही सांगता येणार नाही, पण त्याबाबत मी खूप क्षमा मागते, कारण की व्हिडिओ खरंच खूप दिवस झाले आले नाही, पण आता येईल डेली. आणि तुमच्यासोबत मी त्याची पूर्ण माहिती पण नक्की घेऊन येणार आहे. बघा मग कसं घरी बसल्या जागी तुम्ही करोडपती होणार आहे, बघा एकदा फक्त. तर चला आता पूर्ण स्वप्न नाही पाहणार, पा दाखवणार तुम्हाला उगाच खोटं. आधी पूर्ण जाणून घ्या कसं आहे काम, काय आहे, सगळं सगळं मी ए टू झेड तुम्हाला सांगणार आहे. चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या एकदा. चला मग आता जे माझी पूजा आहे ॲक्च्युली ते घट काढायला आणि थोडंसं मी वेगळं चेंज केलेलं आहे. काय तेच तेच बोर होतं मला, तर खूप जाम बोर होतं.
भगवते वासुदेवाय.
त्यामुळे मी आता काय केलेलं आहे, जे चौरंग आहे त्या चौरंगावरती मी माझं मंदिर ठेवलेलं आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
काहीतरी वेगळं काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न केलेला आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
आता माझ्याकडे आधी तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, मी बाजूला पाट मांडायची आणि त्या पाटावरती आपले जे इतर देवांचे फोटो आहे ते ठेवले होते.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
आता मंदिरावरती आपल्याला सांगतात गुरुमाऊली की काहीही ठेवायचं नसतं, त्याने कर्जबाजारीपणा येतो, आपल्या डोक्यावरचं कर्ज उतरत नाही.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
देवाच्यावर परत देव ठेवणं हा चुकीचं आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
आजही भरपूर घरामध्ये ही व्यवस्था आहे, आजही लोक मंदिरावरती काही ना काही सामान ठेवत असतात किंवा फोटो ठेवत असतात, पण हा चुकीचा आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
त्यामुळे मी वरचं जे फोटो आहे ते काढले होते आणि ते फोटो आता कुठे शे ठेवायचं म्हणून मी बाजूला पाट मांडून त्यावर ठेवायचं.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
पण हे पण मंदिर ते पण मंदिर, परत काही मांडायचं असलं आपलं नवनाथ पारायण, आपल्या इतर सेवा तर चालूच असतात नेहमी.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
तर खूप जास्त पूर्ण घर एक भिंतच पकडून घ्यायची.
ओम नमो भगवते भगवते वासुदेवाय.
म्हणलं एका दिवशी पाहू की ॲडजस्ट होतो का नाही, जर झालं ॲडजस्ट तर या मंदिरामध्येच करू, जर नाही ॲडजस्ट झालं तर मग परत पाटावरती आपण मांडून पाहू.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
तर आता मी परत काय केलेलं आहे, थोडंसं चेंज केलेलं आहे त्या मंदिरामध्ये. काय चेंज केलेलं आहे की चौरंग ठेवलेलं आहे आणि जे बाजूला पाटावरती मी देव मांडायची ते देव मी मंदिरामध्ये मांडलेलं आहे. म्हणजे की थोडंसं एक चार पाच दिवस बघू, छान वाटलं तर असू देऊ, नाही चांगलं वाटलं काहीतरी मनाला असं दुखदुख होते ना, काहीतरी चुकीचं आहे, हा चांगलं नाही, हा चांगला नाही, माझ्या मनात तर खूप गोष्टी होत असतात. असं काही वाटलं की आपण चेंज करू, तर त्यामुळे मी तसं ठेवलेलं आहे. आता सकाळपासून कामं तर इतके ना, माझी तर कामच सरत नाही रे बापरे, कारण मला ना प्रत्येक गोष्ट टॉप टू टिप पाहिजे, म्हणजे टिपटॉप पाहिजे म्हणजे असं. त्यामुळे ना माझं काम असं की थोडं हळू का होत नाही पण एकदम परफेक्ट काम मला पाहिजे, नीट अँड क्लीन कामं. त्यामुळे थोडंसं वेळ लागून जातं. आणि आज सगळं देव काढणं, परत सगळं देव घासून घेतलं, कारण आज एकादशी आहे ना, म्हणून मग सगळं देव घासणं, स्वच्छ धुणं, सगळं जे कामं असतात ना भरपूर कामं, ते सगळे कामं करून घेतलं. आणि परत आता मी बटाटे लावलेलं आहे, जेणेकरून की आज मी धिरडे बनवणार आहे, धिरडे नाही सॉरी भगरीचे डोसे बनवणार आहे. खूप टेस्टी लागत असतात, तुम्ही नाही बनवलं तर एकदम नक्की म्हणजे ट्राय करा तुम्ही. भगर जे आहे, भगर आणि थोडंसं शाबू भिजू घालायचा, रात्री भिजू घातलं तर खूप छान आहे. आणि त्यानंतर आता मी इकडे थोडं नारळ फोडला होता ना, एकादशी आहे म्हणून, तर नाही काल फोडलं होतं आम्ही दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी, तर ते नारळाची चटणी बनवली आहे थोडंसं डोस्यासोबत खाण्यासाठी. आणि त्यानंतर आता हे भगर जे आहे ते मी दळून घेतलेलं आहे आधी.
तर टेस्टी होतं खूप, नक्की एकदा ट्राय करा. नुसतं उपवास, आता तर माझे खूप उपवास झालेत, महिन्याभरातून आठ उपवासच झालेत. आता मी कोणते कोणते उपवास पकडते मी, चार कंपल्सरी गुरुवार असतात, दोन एकादशी म्हणजे सहा झाले, आणि एक पौर्णिमा सात, आणि एक चतुर्थी आठ, म्हणजे अशा प्रकारचे महिन्याभरातून आठ उपवास झाले. आणि नेमकी ना आता की जेव्हापासून मी गुरुवार धरते ना, एकादशी धरते तेव्हापासून गुरुवार आणि एकादश सोबतच येत आहे लागोपाठ. अरे बापरे, मग ते कंटिन्युअस उपवास. आणि एकतर ना मला थोडंसं बी पीचा त्रास होतो, पण आता थोडंसं औषध वगैरे घेत आहे मी, ज्यूस वगैरे, त्यामुळे मला थोडंसं बरं वाटतं आहे आता, तेवढं काही नाही आहे. नाहीतर वेगळंच काहीतरी कथा होती माझी. मग आता चपाती वगैरे करून घेतं, त्यामुळे म्हणलं की थोडंसं खाऊन पिऊन आपण करूया, कारण होत नाही उपा उपवास आपलं. त्यामुळे मी थोडे भगरीचे डोसे म्हणा, आता रोज रोज करायला बी कंटाळा येतो. असं आय वाटतं ना आयते कोणी आणून द्यावं. मला माझ्या हाताचं कारण खायला ना इतका कंटाळा येतो ना, खूप कंटाळा येतो, स्पेशली उपवासाच्या दिवशी. घरच्यांसाठी वेगळा स्वयंपाक, मग स्वतःसाठी वेगळा स्वयंपाक, इतका जाम बोर होतो ना, असं वाटतं कोणीतरी आणून द्यावं आणि आपण खावं. पण ती संधी मला उपलब्ध नाही आहे सध्या तरी, आणि मला माहिती नाही की पुढे तरी होणार, कारण जोपर्यंत मुलं आहे तोपर्यंत आपण करू, सुना आल्यावर मग सुलं मुलांना घेऊन बाजूला होऊन जातील, कुठे आपल्या नशिबात सुख. <laughs> जाऊ दे चला, आपलंच करा आणि आपलंच खा, आपल्या पोटासाठी आपणच खावं लागतं. आता बघा पुरण राहिलेलं आहे दसऱ्याच्या दिवशी बनवलेलं आहे. ॲक्च्युली दसऱ्याला तर बनवली नव्हती मी, नवमीलाच बनवले होते कन्यापूजनच्या वेळेला. आणि पुरण मी जेव्हा घालते ना तेव्हा जास्तच टाकत असते, कारण माझ्या मुलांना गोड पदार्थ, तिखट पदार्थ, पुरणपोळी सगळं मनाप्रमाणे खातात, ते मनापासून खातात. त्यामुळे मग मी थोडं जास्त पुरण जा बनवून ठेवते, डाळ थोडंसं जास्त शिजून घेते. आणि ते पुरणाचं काय आहे, एक चार दिवस आठ दिवस राहून जातो फ्रीजमध्ये. मग रोज त्यांना बघा आता चपाती बनवली आहे तिच्या पप्पासाठी, आणि परत त्या मुलांसाठी पुरणपोळी बनवला, आणि माझ्यासाठी हे बघा भगरीचे डोसे, चटणी आणि आलूची भाजी. आता देवांना नैवेद्य दाखवूया आपण. आलूची भाजी म्हणजे कसं त्यांच्यासाठी जे आहे ना पातळ आलूची भाजी बनवलं, आणि त्यामधले थोडेसे दोन तीन बटाटे काढून माझ्यासाठी सपक म्हणजे जे उपासाला जमती ना तशी आलूची भाजी बनवून घेतला.
राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण कृष्ण
तर किती पदार्थ बनवत बसायचं, इतका कंटाळा येतो ना मला. पण काय करू, भूक पण सहन होत नाही, मग स्वतःच्या पोटाला करून खावंच लागणार आहे, कोण करून देणार आहे दुसरं. खूप अवघड आहे यार, अवघड आहे, खूपच अवघड आहे. पण चला मग आता काय सांगून काही उपयोग नाही, तुम्ही काय मला करून देणार नाही काय नाही, ये बाई खा माझ्या हाताचं म्हणून, मलाच करावं लागेल, मलाच खावं लागेल. तर चला आता नैवेद्य देखो दाखवून देऊया. आणि भूक इतकी जाम लागली आहे ना, खूप भूक लागली, जोरात भूक लागली, कारण ऑलरेडी ना दीड दोन वाजलेले आहेत, मला खूप उशीर झाला होता त्या दिवशी. खूप सेवा आहे ते असतात ना, खूप कामं असतात यार, काय माहिती. आणि हे व्हिडिओ एडिटिंग यामध्ये खूप दिवस चाललेला आहे, आणि आता झूम मीटिंग वगैरे होते आमची, त्यामुळे पण खूप दिवस माझा.
तुमचं ते यूट्यूबचं चॅनल कसं ओपन केलं होतं? मला बी शिकवा बरं ते.
बरं बरं चालेल. ते काय युट्यूब वरती गेलं ना तुम्हाला कोणी शिकून देईल. आपण सर्च केलं ना how to create channel, कोणी शिकून देईल तुम्हाला, काही नाही.
हा ना. हा. पण मग ते
ते त्याचा आयडिया तुम्हाला मी सांगून देईल, फक्त तो क्रिएट करणं वगैरे थोडंसं तुम्ही क्रिएट करा.
हा हा. म्हणजे आता थोडं.
शाईन आहे ना
हा ते बारीक सर्व
तुमचं झालं ना, मग तुम सांगा तुमची पार्लरची ऍडव्हर्टाईज करून देईल मी युट्यूबवरती.
हा झालं ना ते.
जे नाशिकमध्ये आहे ना त्यांनी या म्हणून असं हे झालं ते झालं सणवार चालू.
हा आपल्या
केस कट केला मस्तपैकी. खूप दिवस झाले माझे इथे नारायण नागबलीची पूजा केली होती ना, तर सव्वा महिना केस कट नाही करायचं असतं. मी आयब्रोसुद्धा केलं नव्हतं, म्हणून म्हणलं की आधी जावावं, आता परत दिवाळी आपल्या सुरू होण्याच्या आधी केस हेअरकट आणि आयब्रो करून आले. आणि आता मी चकली बनवायची तयारी चालू आहे माझी. तर मस्तपैकी चकली एकदम भारी झालेली आहेत. यावर्षी मला अजिबात व्हिडिओ टाकायला जमलं नाही फराळीचे, आता हळूहळू एक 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 टाकणार आहे. तर नक्की बघा पूर्ण. ऑब्व्हियसली तुमचे सगळे भा फराळी झाले असतील, तरी पण माझीसुद्धा तुम्ही रेसिपी बघू शकता. आणि खूप छानपैकी माझी चकली झालेली आहेत.